बेनके परिवारातर्फे आमंत्रण शुभविवाहाचे. चिरंजीव ऋषिकेश श्री केरुशेठ दगडूजी बेनके व श्री कुंडलिक केरू सदगीर राहणार कोंभाळणे यांचे नातू सौ अनिता व श्री रमेशचंद्र केरूजी बेनके, प्राचार्य, अगस्ती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय समशेरपूर, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांचे सुपुत्र आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी प्रियंका कैलासवासी निवृत्ती पाटीलबा सदगीर यांची नात, श्री रामदास सिंधुजी ढोन्नर, मोह, तालुका सिन्नर यांची भाची व सौ लता व श्री मोहन निवृत्ती सदगीर, पोलीस पाटील, राहणार म्हाळुंगी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या यांचा शुभविवाह मित्ती वैशाख शुक्ल बारा शके एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून सतरा मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी या शुभमंगल प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत. विवाहस्थळ विठ्ठल लॉन्स, अकोले देवठाण रोड, अकोले, जिल्हा अहिल्यानगर. निमंत्रक जय योगेश्वर किराणा मर्चंट समशेरपूरचे संचालक श्री केरुशेठ दगडू पाटील बेनके, अगस्ती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय समशेरपूरचे प्राचार्य श्री रमेशचंद्र केरूजी बेनके, अमृतसागर दूध संघ अकोलेचे संचालक श्री बाबुराव शेठ शंकर बेनके, सेवानिवृत्त मेजर श्री विजयकुमार केरूशेठ बेनके, पंचायत समिती सदस्य अकोले इथले श्री राहुल बाबुराव पाटील बेनके, वसई इथले ग्रामविकास अधिकारी श्री दीपक बहिरूशेठ बेनके आणि डॉक्टर गोकुळ रमेशचंद्र बेनके. साखरपुडा व हळदी समारंभ गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता विवाहस्थळी. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.